नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शिक्षक भरती प्रक्रिया जी आहे, कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रिया ही पूर्ण झाली असून म्हणजे सुरू असून यामध्ये पाहू शकता प्रत्येक जिल्हानिहाय, प्रत्येक जे शहर आहे त्या शहरानिहाय विविध शाळांसाठीचे जे कंत्राटी शिक्षक पद भरतीसाठीच्या जाहिराती जाहीर होत आहेत. यानंतर दुसऱ्या पर्वासाठीच्या ज्या विनाअनुदानित आहेत, अनुदानित या पद्धतीच्या शाळांमध्ये जे शिक्षक भरती प्रक्रिया आहे यासाठीच्या जाहिराती दिल्या जात आहेत. तर यामध्ये पाहूयात ज्या महत्त्वाच्या ज्या आजच्या सेशनमध्ये आज नवीन आलेल्या ज्या जाहिराती आहेत या जाहिरातींची माहिती, त्याचबरोबर कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे याबद्दलची विस्तारित माहिती आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये पाहूयात. तर यामध्ये पहिलीच जाहिरात तुम्ही पाहू शकता, भारतीय एज्युकेशन सोसायटी उल्हासनगर 3 संचालित जे भारतीय हिंदी हायस्कूल आहे उल्हासनगर 3 यासाठी ही जाहिरात देण्यात आलेली आहे. अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेच्या भारतीय हिंदी हायस्कूल उल्हासनगर 3 या हिंदी माध्यमाच्या 100% अनुदानित माध्यमिक शाळेत अनुदानित पूर्णवेळ शिक्षण सेवक पदावर पात्रताधारक शिक्षण सेवकांची नियुक्ती करायची आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी 11 वाजता कार्यालय भारतीय हिंदी हायस्कूल उल्हासनगर येथे अर्ज व मूळ कागदपत्रांसह उपस्थित राहायचं आहे स्वखर्चाने. पदाचं नाव पाहू शकता, पूर्णवेळ शिक्षण सेवक इंग्रजी पदासाठीचा रिक्त विषय आहे. गट आहे इयत्ता 6वी ते 8वीसाठी. शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे BA B.Ed BPEd आवश्यक आहे. पदसंख्या 1 असून खुल्या सहभागासाठीची ही जागा आहे. मानधन पाहू शकता, एकत्रित मानधन आहे 16,000 प्रतिमाह. तर या पद्धतीने ही पहिली जाहिरात झाली. दुसरी जाहिरात आपण पाहतो, यामध्ये लिपिक पदासाठीची आहे, पण ही सुद्धा शिक्षण संस्थेसाठीची आहे. पाहू शकता सरस्वती एज्युकेशन सोसायटी अकोलासाठीची ही भरतीची जाहिरात आहे. खालील 100% अनुदानित शाळांमध्ये कनिष्ठ लिपिक पदे भरणी आहेत. शिक्षण उपसंचालक अमरावती विभाग यांच्या परवानगीने ही जाहिरात जी आहे देण्यात आली आहे. यानुसार पाहू शकता पहिली जी पद आहे यामध्ये श्री समर्थ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय गायगाव बाळापूर जिल्हा अकोलासाठीचं एक पद आहे कनिष्ठ लिपिक या संवर्गासाठीचं. शैक्षणिक पात्रता तिन्ही पदांसाठी HSC MSc IT पाहू शकता 12वी आणि MSc IT, Marathi typing 30 आणि इंग्रजी टायपिंग 40 वर्ड प्रति मिनिट आवश्यक आहे. प्रवर्ग एक पद जे आहे यामध्ये अनुसूचित जातींसाठीचं आहे, एक पद आहे विमुक्त जाती आणि एक पद आहे इतर मागास प्रवर्गासाठीचं. तिसरं पदसुद्धा कनिष्ठ लिपिकसाठीचं आहे. 3 पदे आहेत कनिष्ठ लिपिक पदासाठीची. यामध्ये इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी आपला अर्ज 28 जानेवारी 2025 पर्यंत जी ॲड्रेस देण्यात आलेला आहे या ॲड्रेसवर पाठवायचा आहे. स्वतः तुम्हाला ॲड्रेस घेऊन महत्त्वाचे कागदपत्र जोडून ॲड्रेसवर सबमिट करायचं आहे. ही झाली दुसरी जाहिरात. तिसरी जाहिरात पाहूयात, ही दंत महाविद्यालयाअंतर्गत आहे. पाहू शकता लातूरसाठीची MIDCR दंत महाविद्यालय अंबेजोगाई रोड लातूरसाठीची. यामध्ये पाहू शकता विविध पदे आहेत. पहिलं पद आहे यामध्ये स्वागतिकासाठीचं, शैक्षणिक पात्रता 12वी पदवीधर, उत्तम संवाद कौशल्य आवश्यक आहे, एकूण 1 जागा. दुसरं पद आहे डेंटल हायजेनिस्ट टेक्निशियनसाठीचं, डिप्लोमा इन डेंटल हायजेनिस्ट टेक्निशियनसाठीची प्रत्येकी एकूण पाहू शकता 4 जागा आहेत. यानंतर तिसरं पद आहे एक्सरे टेक्निशियनसाठीचं, डिप्लोमा इन एक्सरे टेक्निशियनसाठी 3 जागा. स्वयंपाकी आचारी या पदासाठी पाहू शकता घरी मेस कॅन्टीन हॉटेलमधील अनुभव आवश्यक आहे, एकूण 2 जागा यासाठीच्या आहेत. स्वयंपाकी मदतनीससाठी सुद्धा सेम पद्धतीने स्वयंपाकी कामाची तयारी आवश्यक आहे, शिफ्टमध्ये काम करण्याची तयारी आवश्यक आहे, एकूण 2 जागा. घरगुती मदतनीससाठी घरगुती कामाचा अनुभव आवश्यक, शिफ्टमध्ये काम करण्याचा ज्या तयारी असणे आवश्यक आहे, एकूण 2 जागा आहेत. सुरक्षा कर्मचारी पुरुषांसाठीच्या एकूण 10, सुरक्षा कर्मचारी महिलांसाठी एकूण 10. तर या पद्धतीने 1 ते 3 पदांसाठी संगणकाचे ज्ञान आवश्यक आहे. पात्र उमेदवारांनी 15 फेब्रुवारी 2025 पर्यंत प्रत्यक्ष अथवा खालील पत्त्यांवर ईमेल ID जो देण्यात आलेला आहे, ईमेल IDवर अनुभव प्रमाणपत्र, बायोडेटा याच्या स्वयंसाक्षांकित प्रतीसह अर्ज पाठवायचे आहेत. पत्तासुद्धा देण्यात आलेला आहे, चेक केला जाऊ शकतो. यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. ईमेल ID सुद्धा चेक करू शकता. ही झाली तिसरी जाहिरात. पहिली जाहिरात आपण पाहिली उल्हासनगरसाठीची. दुसरी जाहिरात जी होती यामध्ये पाहू शकता अकोलासाठीची. यानंतर पाहिलेली आहे लातूरसाठीची. जाहिरात क्रमांक 4 जी आहे पाहू शकता, यामध्ये पाहूयात आपण. जाहिरात क्रमांक 4 सुद्धा ही लातूरसाठीची आहे. यामध्ये सुद्धा त्याच पद्धतीची जी पदे आहेत त्याच MIDCR दंत महाविद्यालयासाठीची. यामध्ये HR मानव संसाधन व्यवस्थापकसाठीची आहे, ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट कार्यकारी सहाय्यक यासाठी शैक्षणिक पात्रता HRM पदवी असणे आवश्यक आहे. 3 जागा आहेत. ग्राफिक डिझायनरसाठी सुद्धा पाहू शकता 1 जागा आहे. कंटेंट रायटर जे आहे मराठी आणि इंग्रजीसाठीची, याच्यासाठी सुद्धा 2 जागा. यानंतर जनसंपर्क माध्यम संवाद तज्ज्ञ यासाठी पदवी, पदव्युत्तर पदवी शैक्षणिक पात्रता एकूण 1 जागा आहे. मानसशास्त्र तज्ज्ञ यासाठी MA psychology, medical psychology, PhD आवश्यक आहे, एकूण 1 जागा आहे. वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता 2, बायोमेडिकल इंजिनियरसाठीचे 1. या पद्धतीने या सगळ्या पदांसाठी संगणकाचं ज्ञान आवश्यक आहे आणि 15 फेब्रुवारी 2025 पर्यंत ईमेल IDवर शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र, बायोडेटा स्वयंसाक्षांकित प्रतीसह पाठवायचे आहेत. मेल ID खाली देण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने ह्या विविध जे जाहिराती आहेत या जाहिराती अंतर्गत इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. यामध्ये काही जाहिराती महत्त्वाचं आहे की शिक्षक पद भरतीसाठीचे आहेत, तर काही लिपिक पदासाठीचे आहेत, काही वेगवेगळ्या आचारी पदासाठीचे सुद्धा आहेत. या पद्धतीने या शिक्षक शिक्षक भरती म्हणजे शाळांमध्ये ज्या भरती प्रक्रिया आहे राबवली जात आहे यासाठीच्या या जाहिराती आहेत. अशा पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.